गणेश मंदिर संस्थानचे वरद विनायक नाच पथक. आपल्या डोंबिवलीतच राहणारे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी गेले 2 महिने आपला शाळा, कॉलेज, नोकरी सगळं सांभाळून एकत्र येऊन झांज पथक त्यांनी बसवले. आपण बघू शकतो ध्वजप्रणामाची रचना आणि आता पुढच्या प्रयोगाकडे जात आहेत. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आपण साजर करतो. सुरुवातीला मला आठवतं काही वर्षापूर्वी आम्ही बाहेरून पथकं आपल्याकडे आणायचो, पण गेले हे 19 वर्ष या पथकाची 19 वर्ष एकदा जोरदार सगळ्यांनी या सर्वांचं कौतुक करूया, टाळ्या वाजवून कौतुक करूया. सलग 19 वर्ष हे पथक चालू आहे. आमच्या डोंबिवलीतील हिंदू नववर्ष स्वागत यात्रा ही सुरुवात आणि फक्त स्वागत यात्राच नाही तर त्याच्या आसपास गेले 8 दिवस वेगवेगळे उपक्रम आणि या उपक्रमातनं संपूर्ण समाजाचं एकत्रीकरण, संघटन हे या निमित्ताने होत असतं. आणि आजचा हा दिवस छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस, तो आपण शौर्य दिन म्हणून साजरा करतो. या निमित्ताने समाजामध्ये पौरुषत्वाचं जागरण व्हावं, सर्वांनी एकत्र यावं, महाराजांचं स्मरण करावं, झेंडा नाचवावा, जोरात झांज वाजवावी, ढोल ताशाचा गजर व्हावा. आपण बघतोय वेगवेगळ्या वयोगटातले तरुण तरुणी ही आज डोंबिवलीची शान आहे. अत्यंत तालबद्ध लयबद्ध पद्धतीने खूप सुंदर अशा पद्धतीने ध्वज आणि झांज आणि त्याच्या साथीला ढोल ताशा याचा गजर सुरू आहे.
सध्या जगासमोर एक चॅलेंज आहे की मुलांचा स्क्रीन टाईम कसा कमी करायचा. सगळे जे मोबाईल आणि टीव्हीच्या पुढे आहेत आणि त्याचं उत्तर ठरलं आहे आमची हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आणि त्यानिमित्ताने होणारे वेगवेगळे उपक्रम. आज या माध्यमातून आम्ही अभिमानाने सांगू शकतो, सुमारे 1000-2000 युवक युवती वेगवेगळ्या पथकातनं महिना 2 महिने नियमित भेटून सराव करतात. आपल्या पथकाच्या नावाचा गजर करताना वरद विनायक डान्स पथक. विशेष म्हणजे या पथकात येण्यासाठी कोणतीही अट नाही, फक्त एकच अट आहे की उत्साह पाहिजे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या वयोगटातले, वेगवेगळ्या प्रोफेशनमधले असे सगळेजण दिसतील. क्या बात आहे, अत्यंत सुंदर प्रात्यक्षिक. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण प्रोत्साहन देऊया. विशेष कौतुक करा, ते पुढे बघा, लहान मुलं पण नाचतायत. काय संस्कार होतो यांच्यावरती. वयाच्या लहानपणातच मी माझ्या खांद्यावरती भगवा झेंडा घेऊन नाचणार, काय हिंमत आहे माझ्यावरती दुसरे कुठलेही बाह्य शक्तींचा प्रभाव होईल. हा संस्कार आमच्या या अशा कार्यक्रमांमधून होतोय. निखिल आगाशे, अपूर्व हलवे, सुश्रुत जोशी असे पथक प्रमुख सातत्याने वेगवेगळे फॉर्मेशन, वेगवेगळे प्रयोग कसे बसवता येतील आणि हे पण सगळे डोंबिवलीकर खऱ्या अर्थाने या मातीतलं पथक.